ती मग दांडो काढले ना तर बघ नाही वाटत. ए अकडे बघ पाटी गोल्डन.
ए, खय गेलो?
माका येतात तुका येतात.
खय गेलो? अरे बघ, खय गेलो? खाली बस, खाली बस. हय बस, ए, हय बस, हय बस, हय बस.
अकडे अकडे काय शकला बघ.
काय भेटा बिटासारखे काय नाही विसरलंस? हा,
हवसा काय अकडे सोड कर.
माझ्याकडे बघ, मालकाकडे बघू नको. मालक कोण?
हा आता लोटांग झालो व्हायरल.
मालक हा काय तुका आम्ही कोण नाही? अकडे परत काय
माझ्यावर पाय मार.
काठी बघ कसली आहे ती. पहिलो इलस काय भेटाक यायचंस? हा विसरलंस आणि फिरायला गाव लागला तुका. काय गेलेलंस?
स्वतंत्र सुद्धा घरामध्ये फिरा गेलेलो.
सगळ्यांची खुशाली घेऊन आमका मग विचारू घेतस? हा काय? हा काय नको. इलस तर आधी आमका भेटायचा, समजलं? मी काय सांगते तर बघ, आमका विसरतस होय? जाशील परत. पहिला आमका भेटल्याशिवाय मग जायचा खय तो. घरात यायचा, सगळ्यांका भेटायचा. काठी आता जाशील जाशील.
ए हो पट्ट तुझं धर.
काय नको पट्टो बिट्टो.
धर. होय हो. धर.
अकडे बघ, किती जणांका विचारून येलस. खाली बस, खाली
घेतलं आपलं पट्ट, घेतलं घेतलं.
हा.
खाली बस, खाली. I bus, I bus, I बस. पटो देवाकडे. I bus, बस खाली, खाली बस, खाली बस,
ए खाली बस.
बस.
बस खाली.
हय ये,
ए पुताय बस जा.
हय ये.
डांबीस बघितली तो बोललो.
चालतो झाला का तो?
धर बोल.
जोरात चावतोय तो.
गोल्डन काय
आता लक्षात राहा, नाही तर हे दांडो घेतलंय. काय विसरतस आमका? होय, आता मळे मोकळे झाले आहेत ना फिराक.
रस्ता बरो हा ना.
बरा इलो तर आधी तुका शोधता सबर. घरात इलो नी तुका बघल्यानी परत गेलो. जाशील जाशील. घरात यायचा, बसायचा शांत आणि नंतर जायचा फिराक, समजला? ऐकशील ना आता? माझं बापडो रे बापडो माझं. सोन्या काय आला? दम दिलाय म्हणून राग इलो हा, राग इलो हा. मग आधी घरात यायचा, आमका भेटायचा, तुझी पापी पी आमका द्यायची आणि मग जायचा. ये आता चाय देऊ जाऊया, ये चाय ठेवलंय, ये. बघ
दमलो तो.
दमलाय तो.
बिचार. त्याच्याकडे काय बघतो? रागाड रागाड. चल आधी पापी घे माझी, पापी घे माझी, घे. हा पट्टो नको, तो कोण नाही नेता, पट्ट्यान मारेन. पापी घे, पापी घे, पापी घे आधी, पापी घे, हे पापी, पापी घे, पापी घे. बघ ती मच्छर नको.
मच्छर मच्छर बघडता कसे.
पापी घे, पापी घे, पापी घे, पापी घे. आता अशी सोडून घे. आता घेतलंस, आता घेतलंस ना. चल आता.
हा कोण नाही काय जात लगेच वरती बघ.
पट्टो पट्टो.
पण तो तो माझा
दी त्याच्याकडे फिरवतो रे नाही
नको, तोडता मग चावता. कोणाचो यो? कोणी घेतले? तुझ्या मालकान घेतले. आणि तुझा मालक तो माझो कोण? बघ बघ घेऊचो आपण तो. माझो कोण? पपी घे, पपी घे, हे सोनू पपी घे. बघ
जात्रा जाऊन पट्टो पट्टो तोंडात घेऊ, तोंडात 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 घेऊ.
त्याच्याकडे काय बघत?
तसं ना गुटली भरून घेऊ. हा
कोणाचो यो? माझ्या गोंडूचो.
ठेव त्याला घेऊन तसंच ठेव.
नेऊन ठेव जा, ठेव नाही जा, दे.
हा आणि इकडे तिकडे वरती दे, वरती दे,
ए तर मुद्दा म्हणून रावत घेऊन.
दे सोड सोड, ठेवूया ना, ठेवूया ना. तर
चल आता बिस्किट खा, चल.
जर घरात ठेव, जर घरात ठेव, जर घरात ठेव, जरा घरात ठेव.
ठेव नाही तर आतलो.
चावायचो नाही, असं असं करायचो.
ही बघ काठी आहे माझ्याकडे. आली 2-3 वेळा इलो त्याचं घरात पायच नाही.
ए गोल्डन
दे ठेवूया, दे ठेवूया, दे दे ठेवूया, ठेवूया, ठेवूया. बघ चेपून ठेवल्यान कसं तो खाली. चल दे ठेवूया, ठेवूया, दे ठेवू दे.
तो माहित आहे तुझो आता मोठो गोल्डन काठी नु
ही बघ हा काठी दे.
बघ राग तो मगाशी माका ओरडलंस तर. ए काय
कोणा कोणा तू म्हणता असं तू कणकवले घेशील मग तुका बघून घेतय. दे ठेवूया. बघ वडता बघ कसं चोरात
ए हो काय
सोडा
म्हशी सारखे काय ओरडतोस?
ए सोड रे.
आता लेटर आता बघ.
सोड गोल्डन.
अरे अरे, ह्याच्या बरोबर
हा.
ए.
तो इन्शुरन्स गाडी केला.
सोड, तुका नको परत. ह्यो बाबा सगळ्या केलं करार.
पहिलं फाय चालू आहे.
पहिलोच तो मारू धरून पडते. हे काठी धर ठेव, हे बघ काठी ठेवलंय.
ए स्वीटी, ये. अशी काय, अशी काय, थंडी आहे, थंडी आहे. ये इकडे ये, वशी ये. स्वीटी ये, वर ये. तू काय सांगतोस? ए स्वीटू, स्वीटलू. <laughs> काय हा, सरळ गेलास ना घरात, इकडे नाही बघितलंस ना? ए गोल्डन, ए गोल्डन, इकडे ये. कुठून जाऊन आलास रे? ए कुठे गेलास? तिकडनं कोण नाही येत आहे. होय, एकटा झालास गोल्डन? बरोबरचा कोण हा? हो साहेब, साहेब दमले. गोल्डू दमलास? हो, स्वीटी इकडे बसली आहे. स्वीटू, कोणा बघतीयस? मला कोण दिसतच नाही तिकडे. बसले इथे मस्त माझ्या बाजूला बसली आहे. हा गार्डन इकडे येऊन बसलाय आता. ए स्वीटी.